नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हा सर्वांना सुखाचा, आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर सकाळचे साडेसहा वाजले आहेत आणि आजचा दिवस आहे रविवार आणि रविवारी माझं थोडंसं काम उशिराच चालू होतं. तर आत्ता मी गॅस, किचन कट्टा साफ करून घेत आहे. रात्री झोपण्यापूर्वी मी गॅस, किचन कट्टा, सर्व किचन साफ करून ठेवलेलंच होतं, पण रात्रीची खिडकी उघडी असते, जाळी असते, पण धुरुळा येतो आणि किचन कट्ट्यावर धुरुळा जमा होतो. आम्ही गावाकडे राहतो आणि आमच्या आसपास मोकळी जागा आहे, सर्व पडकी बाजू आहे, त्यामुळे भरपूर धुरुळा येतो. आणि हल्ली तर झुरळांचा नवीन प्रकार आलेला आहे. आपण झुरळ मारायला गेलं तर झुरळं उडून जातात आणि आमच्या इकडे तर उडणारी झुरळं भयंकर आहेत. मी किचनमध्ये स्वच्छता भरपूर ठेवते, त्यामुळे माझ्या किचनमध्ये झुरळं नाहीत, पण एखादं झुरळ रात्री किचन कट्ट्यावर फिरतं. पाल घरात असतेच, पाल फिरते. मग सकाळी उठल्यानंतर पुन्हा एकदा कोरड्या कपड्याने असा किचन कट्टा, शेगडी पुसून घेते आणि त्यानंतरच माझी कामाला सुरुवात होते. मी दररोज सकाळी सकाळी कोरा चहा पिते, कारण मला पित्ताचा खूप त्रास आहे आणि कोरा चहा पिला की पित्ताचा, ॲसिडिटीचा त्रास होत नाही. गेली सात आठ वर्ष झाले मी कोरा चहा पिते. माझी आंघोळ, देवपूजा झाल्याशिवाय मी नाश्ता करत नाही. दररोज आमच्याकडे नाश्त्याला भाजी चपाती असते, पण आज रविवारच्या दिवशी सुट्टी असते म्हणून मलासुद्धा भाजी चपातीला सुट्टी असते. मग रविवारी पोहे किंवा उपीट किंवा रवा बनवला जातो, पण आमच्या भैयाला रवा आवडत नाही, जास्त करून पोहेच आवडतात, म्हणून मी जास्त करून पोहेच बनवते. पोहे बनवायच्या अगोदर दहा मिनिटे पोहे भिजवून ठेवले की पोहे छान सुट्टे फडफडीत तयार होतात. पोहे भिजत आहेत तोपर्यंत पारुसं झाडून काढून घेते. तर सर्वप्रथम मी देवाची रूम झाडून घेते. माझ्या घरात पसारा सर्व लॉफ्टवर आहे, त्यामुळे झाडून काढायला बरं पडतं आणि घरसुद्धा स्वच्छ दिसतं. पसारा खाली असला की घरसुद्धा गजबजल्यासारखं दिसतं. खाली पसारा नसला की फरशासुद्धा पटकन पुसून घेता येतात. आज आंघोळीच्या आधी माझी ही सर्व कामं चालली आहेत. आंघोळीचा माझा काही नियम नसतो. कधी माझी आंघोळ लवकर असते तर कधी आंघोळ नाश्ता बनवल्यानंतर असते आणि त्यात आज तर संडे आहे, त्यामुळे सगळं निवांतच चाललं आहे. तर बघा, इथे माझा चहासुद्धा उकळला आहे. मी एकदम बारीक गॅसवर चहा तयार करायला ठेवते. चहा चांगला उकळला की मग चहाला चवसुद्धा छान येते. सकाळी एकदा चहा घेतला की फ्रेश वाटतं, काम करायलासुद्धा छान वाटतं. आमच्या घराच्या बाजूने मोकळी जागा आहे आणि मी सुद्धा भरपूर झाडं लावली आहेत, त्यामुळे चिमण्यांचा चिवचिवाट, किलबिलाट सकाळी सकाळी ऐकायला खूप छान वाटतो. झाडं असली की चिमण्या, पक्षी येऊन सकाळी सकाळी किलबिलाट करतात. तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे झाडं आणि चिमण्यांच्यासाठी, पक्ष्यांच्यासाठी मी पाण्याची आणि चाऱ्याची सोय केली आहे. त्यामुळे सकाळी सकाळी भरपूर चिमण्या, पक्षी येतात. तर पोहे भिजत ठेवून दहा ते पंधरा मिनिटे झाली आहेत आणि पोहे छान सुट्टेसुद्धा झाले आहेत. आता पोहे करून घेते. पोह्याची तयारीसुद्धा करून घेतली आहे. तर सुरुवातीला तेल घातलं आहे. तेल गरम झाले की अर्धा चमचा मोहरी घातली आहे. अर्धा चमचा जिरे घालणार आहे आणि जिरे मोहरी छान तडतडली की दोन तीन मिरच्या कट करून घालणार आहे. माझ्याकडे हिरव्या मिरच्या नाहीत, त्यामुळे मी इथे ओल्या लाल मिरच्याच घालणार आहे. अशा तेलामध्ये सुरुवातीला मिरच्या कट करून घातल्या की मिरच्यांचा तिखटपणा तेलामध्ये उतरतो आणि आपण जरी पोह्यासोबत मिरच्या खाल्ल्या तरी त्या बाधत नाहीत. त्यानंतर कांदा घालणार आहे. कांदा भरपूर घालायचा आहे. कांदा भरपूर असला की पोहे खायला छान लागतात. त्यानंतर चार पाच कढीपत्त्याची पाने घातली आहेत आणि मुठभर शेंगदाणे याच तेलामध्ये घालायचे आहेत आणि त्यानंतर हे सर्व छानपैकी भाजून घ्यायचं आहे. शेंगदाणेसुद्धा असे कांद्या मिरचीबरोबर घातले की छान भाजले जातात. दोन तीन मिनिट कांदा भाजून झाला की चिमूटभर हळद घालायची आहे आणि हळदीचा कच्चापणा निघून जायसाठी अर्धा मिनिटभर परतून घ्यायचे आहे आणि त्यानंतर पोहे घालायचे आहेत. तर बघा, अगदी छान सुट्टे पोहे झाले आहेत. असे पोहे सुरुवातीला दहा ते पंधरा मिनिटे भिजवून ठेवले की पोहे सुट्टे होतात. आता याच्यामध्ये चवीपुरते मीठ घालून दोन तीन मिनिटे फुल गॅसवर पोहे परतून घ्यायचे आहेत. फुल गॅसवर पोहे परतले की पोहे छान सुट्टे होतात.
तर बघा किती छान सुट्टे पोहे तयार झाले आहेत. आता याच्यामध्ये एकदम बारीक चिरून कोथिंबीर घालणार आहे. पण कोथिंबीर घालायच्या अगोदर पोहे परतून घ्यायचे आहेत. गॅस बंद करायचा आहे आणि त्यानंतर कोथिंबीर चिरून घालायची आहे आणि मग एक मिनिटभर पुन्हा पोहे हलवून घ्यायचे आहेत. म्हणजे पोह्यात कोथिंबीर मिक्स होते आणि गरम पोह्यांना कोथिंबीरीचा वास लागतो. तर बघा अगदी छान सुट्टे फडफडीत पोहे तयार झाले आहेत. रात्री मी जेवणामध्ये डाळ तांदळाचे डोसे बनवले होते आणि माझे डोस्याचे पीठ शिल्लक आहे, तर त्याचे आता डोसे बनवून घेते. मला प्रॉब्लेम असल्यामुळे चार दिवस देवपूजा केली नव्हती. तर आता मी देव स्वच्छ धुवून घेणार आहे, उजळून घेणार आहे आणि त्यानंतर देवघर आतून स्वच्छ पुसून घेणार आहे. हे जे नॅपकिन आहे ते मी देवघर पुसायसाठीच केले आहे आणि देवांची कपडे वस्त्र सेपरेटच ठेवते. सुतक असलं किंवा मला प्रॉब्लेम असला की मग मी देवघर असं स्वच्छ करून घेते किंवा मग आठवड्यातून एकदा देवघर असं स्वच्छ पुसून घेते.
आपण देवांची सेवा केली, आपण देवघर स्वच्छ ठेवलं की आपलं घर सुद्धा आनंदीमय राहतं, आरोग्य राहतं. आपण जर देवाची सेवा केली नाही, देवघर व्यवस्थित ठेवले नाही, देवघराकडे बघून समाधान वाटले नाही, तर मग आपल्या घरात सुद्धा समाधान राहत नाही. आणि म्हण आहे ना, स्वच्छता असे जिथे लक्ष्मी वसे तिथे. तर आता देवघर सुकेपर्यंत देव स्वच्छ करून घेते. माझ्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती आहे, ती चांदीची आहे. आता ही मूर्ती मी कोलगेटने स्वच्छ करून घेणार आहे. मूर्ती अगोदर थोडीशी ओली करून घेतली आहे. चांदीच्या वस्तू कोलगेट पावडरने छान स्वच्छ होतात. ही खूप जुनी चांदीची मूर्ती आहे. आम्ही जेव्हा चौदा वर्षापूर्वी घर बांधलं तेव्हा वास्तुशांतीला माझ्या सासू सासऱ्यांनी ही मूर्ती आणली होती. बघा किती छान स्वच्छ झालं आहे. आता पितळेच्या मूर्तींसाठी मी इथे लिंबाचा रस काढून घेणार आहे. त्यानंतर या लिंबाच्या रसामध्ये चिमूटभर सोडा टाकणार आहे. आणि आता याने मी या पितळेच्या मूर्ती हाताने चोळून स्वच्छ करणार आहे. बघा किती सुंदर लगेचच मूर्ती स्वच्छ होत आहेत. आणि माझ्या देवांच्या मूर्ती कायम स्वच्छच असतात, कारण मी ओले देव ठेवत नाही. मी देव धुतल्यानंतर देवघरात पूजेला मांडताना नॅपकिनने पुसून मगच देव देवघरात मांडते. देव कोरडे केले की देव काळे पडत नाहीत, धूळ जमा होत नाही. आपण मूर्तींना कुंकू लावतो त्याचेच थोडेफार डाग राहतात. बघा किती छान मूर्ती स्वच्छ चमकू लागली आहे. स्वच्छ करा किंवा पंचामृताने सुद्धा देव खूप छान स्वच्छ होतात. माझे सर्व देव घासून झाले आहेत. आता मी हे देव स्वच्छ धुवून घेणार आहे.
आता हे पाणी मी झाडात ओतून देणार आहे. इथे तिथे ओतणार नाही, कारण हे देव धुतलेले पाणी आहे. आता देवांची भांडी स्वच्छ करून घेते. देवांची भांडी स्वच्छ करून उन्हामध्ये सुकत ठेवली आहेत. आता तोपर्यंत फुलं तोडून आणते. फुलं पण बघा, इथंच माझ्या मोगऱ्याला आणि गुलाबाच्या झाडाला भरपूर फुलं सापडतात. भरपूर फुलं सापडली. सर्व पूजा करून झाली आहे. आता मी देवांना नैवेद्य दाखवणार आहे. तर सकाळी मी देवांना साखरेचा नैवेद्य दाखवते. देवांना सकाळी साखरेचा किंवा दुधाचा नैवेद्य दाखवावा. बघा ताईंनो, आजची माझी देवपूजा करून झाली आहे. देवसुद्धा किती छान चककत आहेत, छान असे उजळले आहेत. गणपती बाप्पांची मूर्तीसुद्धा खूप छान चमकत आहे. कासवसुद्धा मी तांदळात ठेवते. अन्नपूर्णा माता तांदळात ठेवते. श्रीयंत्रसुद्धा तांदळात ठेवले आहे. आणि देवापुढे दररोज पूजा झाल्यानंतर साखरेचा नैवेद्य ठेवावा आणि देवाला प्रार्थना करावी, या साखरेप्रमाणेच आमच्या आयुष्यात येणारे सर्व दिवस गोड येऊ द्यात. आता फक्त माझी रांगोळी काढायची राहिली आहे. माझ्या देवघरामध्ये थोडीशी गजबजच झाली आहे. कलश स्थापनासुद्धा मी करत होते, पण आत्ता कलश स्थापना केली नाही. माझी इच्छा आहे देवघर मोठे करून घ्यायचे आहे. तर बघू देव माझी इच्छा कधी पूर्ण करतील. माझे नवीन मोठे देवघर कधी येईल. माझे नवीन मोठे देवघर आले की कलश स्थापनासुद्धा करीन. अजून काही देवांची मला मूर्ती घ्यायच्या आहेत, त्यासुद्धा घेईन, पण देवघर नवीन आल्याशिवाय घेणार नाही.
तर बघा, माझी इथे पूजा होईपर्यंत माझ्या निरंजनामध्ये छान फूल तयार झालं आहे.
तर बघा, इथे माझी रांगोळी काढून झाली आहे. इथे मी माझ्याकडे छोटासा गडवा आहे, त्यामध्ये देवांच्या करिता पाणी ठेवले आहे.
प्रसन्न मनाने आणि भक्तिभावाने पूजा केली की देवसुद्धा आशीर्वाद देतात असे म्हणतात.
तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.